सुटला या मैदानातला सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळतात.
आणि 7 गाड्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतो या ठिकाणी फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरचा खेळ आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली लायथर. घरचा साज.